तू आता जे काही किती तास अभ्यास करायचा?
मी जनरली 8 तास करतच होतो अभ्यास. त्यापेक्षा जास्त नाही व्हायचा माझ्याच्यानी, त्यापेक्षा कमी एखाद्या वेळेस व्हायचा, तर ते पुढच्या दिवशी थोडंसं कवर होऊन जायचं.
येस, बरं, वर्गातल्या टीचिंगचा तुला कसा फायदा झाला?
सर, इथले टीचर्स तर एकदम क्वालिटीचेच आहेत. टीचर्सनी जे शिकवलं ते नोट्स मी प्रॉपर लिहून घेतले आणि संध्याकाळी गेल्यावर त्याला एकदा रिवाईज केलं प्रॉपरली आणि संध्याकाळीच्यासाठी हेच रुटीन. मग सकाळी उठल्यानंतर मला जे नवे चॅप्टर जे मी विसरून गेलो ते चॅप्टर मी सकाळी वाचले आणि या पद्धतीनं मी अभ्यास केला.
तुझं फायनलच्या एका महिन्यामधला अभ्यासाचं शेड्यूल कसं होतं?
फायनलच्या एका महिन्याआधी सकाळी 6 वाजता उठून प्रथमतः मला फिजिक्स थोडासा हार्ड जात होता, त्यामुळे मी फिजिक्स पहिले केलं. एक दोन तीन तास, 2 तास फिजिक्स केल्यानंतर मग नंतर बायो केलं आणि नंतर केमिस्ट्री केलं. तर चॅप्टर वाईज म्हणाल तर एक फिजिक्सचा चॅप्टर रोज, बायोचे 2 चॅप्टर आणि केमिस्ट्रीचे 2 चॅप्टर.
बरं, आता तू ज्या वेळेला पेपर देण्यासाठी फायनल परीक्षेमध्ये जात होता वर्गामध्ये, त्यावेळेची तुझी फिलिंग्स कशी होती आणि पेपर सोडून बाहेर निघाल्याच्या नंतरची फिलिंग्स कशी होती?
हॉलमध्ये एंटर करण्याच्या आधी थोडीशी एन्झायटी, थोडंसं टेन्शन तर वाटतच होतं, पण एवढं पण खरं होतं की मी अभ्यास केला आहे आणि मला चांगले गुण येणारच, एवढा विश्वास पण होता. त्या विश्वासाने मी हॉलमध्ये एंटर केलं, सीट घेतली आणि पेपर झाल्याच्या नंतर जेव्हा मी बाहेर आलो तेव्हा माझ्या चेहऱ्यावर एक आनंद होता आणि मला असं वाटतच होतं की मला 100% 600च्या वरीच आहेत आणि माझा गव्हर्मेंटला नंबर लागणार.
छान बेटा, तुला तुझं भरपूर अभिनंदन.